Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADInews.com. Shortcut बेतू शकतो जीवावर. बाईकवरून जाताना तोल गेला, तरुण गाडीसह ड्रेनेजच्या खड्ड्यात पडला. पुण्यातील थरारक व्हिडिओ होतोय व्हायरल. रस्ते अपघातांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. यामध्ये काही अपघात हे वाहन चालकाच्या चुकीमुळे होताना दिसतात, तर काही अपघात हे दुसऱ्याच्या चुकीमुळे घडत असतात. एवढंच नाही तर रस्त्याच्या रखडलेल्या कामामुळेही अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. दरम्यान पुण्यात असाच एक अपघात झाला. त्यामध्ये पुण्याच्या नरे भागात ड्रेनेजमध्ये दुचाकीस्वार पडला. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून व्हिडिओ पाहून तुम्हालाही धडकी भरेल. पुणे महानगरपालिकेतील समाविष्ट असलेल्या नरे गावातील रस्त्यावर वाहणाऱ्या ड्रेनेजची कामं सुरू आहेत. ड्रेनेजचं काम सुरू असल्याने रस्ते काही ठिकाणी बंद केले आहेत. या भागात शैक्षणिक संस्था आहे, तसेच खाजगी कंपन्या आहेत. विद्यार्थी, वाहतूक करणारी वाहने या परिसरातून जातात. मात्र रस्त्याच्या कामांमुळे सर्वांनाच वाहतूक कोंडी, प्रदूषणाला सामोरं जावं लागतंय. अशातच आता हा अपघात देखील घडला आहे. समोर आत्ता जो तुम्ही व्हिडिओ पाहताय त्यामध्ये तुम्ही बघत असाल, या ठिकाणी ड्रेनेजचं काम सुरू असल्यानं रस्ते काही ठिकाणी बंद केल्यानंतर दुचाकीस्वार मिळेल त्या रस्त्याने दुचाकीवरून रस्ता शोधत बाहेर पडत असतानाच दुचाकी गाडी उलटली आणि गाडीसहित दुचाकीस्वार ड्रेनेजमध्ये पडला. किरकोळ जखमी झालेल्या या दुचाकीस्वाराला व त्याच्या गाडीला स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आलं. एकंदरीतच हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. नरेतील ड्रेनेज लाईनचे काम निवडणुकीच्या आचारसंहितांमुळे ठप्प होतं. आता काम सुरू झालं आहे, मात्र वाहतूक कोंडी आणि रस्ते बंद असल्यामुळे नागरिक मिळेल त्या रस्त्याने बाहेर पडत आहे. त्यातच हा अपघात झाला आहे. एकंदरीतच या अपघातातून एक मात्र नक्की की जर तुम्ही शॉर्टकट मारत असाल आणि तुमचा वेळ आणि गर्दी किंवा वाहतूक कोंडीतून बाहेर पडण्यासाठी शॉर्टकटचा वापर करत असाल तर तो जपून करा, कारण कधीकधी हा शॉर्टकट तुमच्या जीवावर देखील बेतू शकतो किंवा हा शॉर्टकट अपघाताला निमंत्रण देऊ शकतो. तर दुचाकी स्वारांनी नक्कीच या बाबतीत खरंच काळजी घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.